नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 23 ऑगस्ट. 23 ऑगस्ट दररोज आपण सकाळी 6:30 वाजता महत्वाचे 20 प्रश्न पाहत असतो. मित्रांनो, खूप ताकदीचे आणि महत्वाचे प्रश्न असतात. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण जर चॅनल नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ओके, आपण पाहतोय कालचा प्रश्न. 15 ऑगस्ट 25 रोजी भारताचा कोणता स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला आहे? तर 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आलेला आहे. मित्रो, आजचा पहिला प्रश्न, रशियाने 2036 पर्यंत वेनेरा डी मोहीम कोणत्या ग्रहावर पाठवण्याची घोषणा केली आहे? तर ती शुक्र ग्रहावर पाठवण्याची घोषणा केलेली आहे. रशियाने आपल्या नवीन राष्ट्रीय अंतराळ कार्यक्रमांतर्गत वेनेरा डी मोहीम 36 पर्यंत शुक्र ग्रहावर पाठवण्याची घोषणा केली आहे. या मोहिमेत लँडर, बलून प्रोब आणि ऑर्बिटल स्पेसक्राफ्टचा समावेश असेल. प्रक्षेपण कालावधी 34 ते 36 दरम्यान अपेक्षित आहे. रशियाची राजधानी आहे मॉस्को, चलन आहे रुबल आणि राष्ट्राध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन आहेत, लक्षात ठेवा. दुसरा प्रश्न, फॉक्सकॉनने आयफोन 17चे उत्पादन कोणत्या शहरात सुरू केले आहे? तर ते बंगळुरूमध्ये सुरू केलेले आहे. इन डिटेल पाहूया आपण. कंपनी फॉक्सकॉन, उत्पादन सुरू आयफोन 17, ठिकाण देवनहल्ली, बंगळूर, कर्नाटक. गुंतवणूक अंदाजे 2.8 अब्ज म्हणजे 25,000 कोटी. चीन बाहेरील फॉक्सकॉनची दुसरी सर्वात मोठी युनिट आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तिसरा प्रश्न, भारतातील पहिले पूर्णपणे महिलांनी चालवलेले फूड हब माऊली कोठे सुरू करण्यात आले? तर मित्र हो, मुंबईत सुरू करण्यात आलेले आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी उद्घाटन केले. ठिकाण कांदिवली, मुंबई. माऊली पहिले पूर्णपणे महिलांनी चालवलेले स्वच्छ स्ट्रीट फूड हब. उद्दिष्ट महिलांना रोजगार संधी उपलब्ध करून देणे आणि स्वच्छ, परवडणारे आणि दर्जेदार स्ट्रीट फूड ग्राहकांना उपलब्ध करून देणे. ठीक आहे. चौथा प्रश्न, NHAIने बिगर व्यावसायिक वाहनांसाठी कोणती नवीन सुविधा सुरू केली? तर फास्टॅग वार्षिक पास सुरू केला आहे. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण फास्टॅग वार्षिक पास 15 ऑगस्ट 25 रोजी सुरू. लागू बिगर व्यावसायिक वाहनांसाठी. किंमत 3000 रुपये एक वर्ष किंवा 200 टोल क्रॉसिंगसाठी. लागू टोल देशभरात 1150 टोल प्लाझांवर. सक्रिय होण्यासाठी वेळ पेमेंट नंतर 2 तासात. ओके मित्र हो. पाचवा प्रश्न, नुकत्याच सुरू झालेल्या सायपन इंटरनॅशनल 25चा किताब कोणी जिंकला? तर तान्या हेमंत यांनी जिंकलेला आहे. मित्र हो, या महिला आहेत, भारतीय, लक्षात ठेवा. ठीक आहे. सायपन इंटरनॅशनल 25 उत्तर मरियाना बेटेत सुरू झालं. विजेती तान्या हेमंत, भारत. इव्हेंट महिला एकेरी, लक्षात ठेवा. सहावा प्रश्न, भारतीय ॲक्वानॉटने अटलांटिक महासागरात 5002 मीटर खोलीवर डुबकी मारून भारतीय विक्रम रचला, ते कोण आहे? ते कमांडर रिटायर जतेंद्र पाल सिंग आहेत, लक्षात ठेवा. जतिंद्र पाल सिंग आहेत हे लक्षात असावं आपल्याला. नेक्स्ट अजून त्यावर पॉईंट घेऊया आपण. अटलांटिक महासागरात एका भारतीय ॲक्वानॉटने 5002 मीटरपर्यंत डुबकी मारून भारतासाठी नवीन विक्रम नोंदवला. ठीक आहे, ओके. आणि ॲक्वानॉट कमांडर रिटायर्ड जतिंदर पाल सिंग ज्यांनी हे गहन डाईव्ह 6 ऑगस्ट 25 रोजी पूर्ण केले, हा भारतीयांसाठी आत्तापर्यंतचा सर्वात खोल मानवी डाईव्ह आहे. हे उपक्रम प्रयोग फ्रेंच यानातून है ना न्यू टाईल नावाच्या सबमर्सिबलवर केला गेला आहे. ठीक आहे, पुढं सातवा प्रश्न, अझरबैजानने व्हाईट हाऊसमध्ये कोणत्या देशासोबत ऐतिहासिक शांतता करारावर स्वाक्षरी केली? तर मित्रांनो आर्मेनियासोबत तो स्वाक्षरी केलेला आहे. ठिकाण White House, America. Azerbaijan Armenia यांच्यात ऐतिहासिक शांतता करार. मुख्य उद्देश नागोर्नो काराबाख प्रदेशावरील दशकापासूनचे शत्रुत्व संपवणे, कायमस्वरूपी शांततेसाठी करार करणे, मुक्त प्रवास, व्यापार, राजनीतिक संबंधांना गती देणे आणि यजमान होतं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेलं आहे. आठवा प्रश्न, राष्ट्रपती भवनातील पुलुमेरिया गार्डन आणि बनियान ग्रोव्ह आणि बबलिंग ब्रुक चे उद्घाटन कोणी केले? तर द्रौपदी मुर्मू यांनी केले. आपल्या देशाचा राष्ट्रपती महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केले. ठिकाण राष्ट्रपती भवन, नवी दिल्ली. उद्घाटन केले राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. उद्घाटन स्थळे 3 होते. राष्ट्रपती भवनातील उद्याने अधिक आकर्षक आणि पर्यावरणपूरक बनवले. ठीक आहे, आपण पाहतोय नववा प्रश्न, जागतिक छायाचित्रण दिन कधी साजरा केला जातो? उत्तर आहे 19 ऑगस्ट. जागतिक छायाचित्रण दिन 19 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. उद्दिष्ट छायाचित्रणाची कला, इतिहास आणि समाजावरचा प्रभाव साजरा करणे. थीम होतं माझा आवडता Photo. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्र हो 10वा, पहिले जागतिक मानवी रोबोट खेळ 25 कोणत्या देशात आयोजित करण्यात आले होते? तर लक्षात ठेवा चीनमध्ये आयोजित करण्यात आले होते. पहिले जागतिक मानवी रोबोट खेळ 25 बीजिंग, चीन. 16 देशातील 500हून अधिक रोबोट सहभागी झाले. 26 स्पर्धा घेण्यात आल्या. धावणे, फुटबॉल, नृत्य, किक बॉक्सिंग इत्यादी. एका रोबोटने 100 मीटरची शर्यत फक्त 21.5 सेकंदात पूर्ण केली. या स्पर्धेत रोबोटिक्समधील जलद प्रगती आणि आव्हाने अधोरेखित करण्यात आलेली आहे. ठीक आहे, 11वा प्रश्न, अमेरिका आणि कोणत्या देशादरम्यान उल्ची फ्रीडम लष्करी सराव आयोजित केला जातो? तर दक्षिण कोरियासोबत आयोजित केला जातो. नेक्स्ट 12वा प्रश्न, डॉक्टर वेसे पेस नुकतेच निधन झाले, त्या कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ते हॉकीशी संबंधित आहे. 13वा, स्वातंत्र्य दिनापूर्वी राजस्थान आणि मेघालय सीमेवर ऑपरेशन अलर्ट कोणी सुरू केले आहे? तर सीमा सुरक्षा दलाने सुरू केलेले आहे, लक्षात असू दे. 14वा, जुलै 25 साठी ICC पुरुष प्लेअर ऑफ the month पुरस्कार कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला मिळाला आहे? शुभमन गिलला मिळालेला आहे. 15वा, 2030च्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेचे यजमानपद भारताने कोणत्या शहराला दिले आहे? तर अहमदाबाद शहराला दिले आहे. 16वा, अलीकडेच कोणत्या अंतराळ संस्थेने 2030 पर्यंत चंद्रावर अणुभट्टी बसवण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे? तर ते नासाने ठेवलेले आहे. 17वा प्रश्न, आंतरराष्ट्रीय खाण आणि धातू परिषदेत सामील होणारी पहिली भारतीय कंपनी कोणती आहे? हिंदुस्तान झिंक लिमिटेड आहे. 18वा, न्यूझीलंडशी संबंधित दुर्मिळ निळा पिंक गिल मशरूम भारतातील कोणत्या राज्यात आढळला आहे? तर तो तेलंगणामध्ये आढळलेला आहे. 19वा, कोणत्या राज्यात गोड्या पाण्यातील खेकड्यांच्या 2 नवीन प्रजाती सापडल्या आहेत? तर केरळमध्ये सापडलेल्या आहेत. ठीक आहे. 20वा प्रश्न, कोणत्या राज्यात 1800 कोटी रुपयांच्या BEML rail manufacturing हबची पायाभरणी करण्यात आली आहे? तर ते मध्य प्रदेश राज्यात करण्यात आली आहे. आजचा प्रश्न, बोगोटा पुस्तक मेळाव्याची 38वी आवृत्ती कोठे आयोजित केली जाईल, ज्यामध्ये भारताला प्रमुख पाहुणे म्हणून निवडले आहे? ऑप्शन आहे पेरू, कोलंबिया, ब्राझील, अर्जेंटिना. आपल्याला उत्तर सांगायचं आहे. कमेंटमध्ये उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, मित्रांनो उत्तर सांगत जा. मित्रांनो, हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की महाराष्ट्रातील कुठलेही भरती करणारे किंवा स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला मदत मिळावी, हा त्याचा मागचा मुख्य उद्दिष्ट आहे. ठीक आहे, आज आपण इथे थांबू. आपण मंडेला याच टाइम रोजी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.